Rahasyakatha.
नमस्कार मित्रांनो, Rahasyakatha (मराठी) यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजची स्टोरी आपल्या Rahasyakatha (मराठी) यूट्यूब चॅनलच्या एका दर्शकाने आपल्याला लिहून पाठवलेली आहे आणि ही स्टोरी मी जशीच्या तशी आपल्याला ऐकून दाखवत आहे. मी स्वप्नील. आज जी स्टोरी मी Rahasyakatha मराठीच्या दर्शकांसमोर शेअर करणार आहे ती माझ्या आयुष्यात घडलेली सत्यकथा आहे. ही घटना वर्षभरापूर्वी मी मुंबईजवळ Diva Junction येथे राहायला असताना माझ्यासोबत घडली होती. मुंबईला भाडं परवडत नसल्यामुळे मी दिव्यातील एका चाळीत कमी किमतीत रूम भाड्याने घेतला होता. आम्ही नवरा बायको आणि आमची दोन मुलं असा माझा परिवार होता. जी रूम आम्ही भाड्याने घेतली होती ती रूम अनेक वर्ष बंद होती, कारण रूम मालकाला भाडोत्री मिळत नसायचा. आम्हाला दोन हजार रुपये प्रति महिना या भाड्याने ती रूम मिळाली. रूम तशी ठीकठाक होती, यामुळे आम्ही ती भाड्याने घेतली आणि तिथे राहायला गेलो. आम्ही दोघे नवरा बायको कामाला जायचो आणि आमची दोन मुलं शाळेत जायची. आम्हाला त्या घरात राहायला गेल्यापासून सर्व काही नॉर्मल वाटत होतं, पण एक रात्र अशीही होती जी आमच्या आयुष्यातील सर्वात वाईट रात्र ठरली. त्या रात्री आम्ही आमचं जे गमावलं ते परत कधीच भरून येणारं नव्हतं. मी तिथे दिव्यालाच एका हॉटेलमध्ये काम करायचो आणि माझी बायको ठाण्याला कामाला होती. एक दिवशी मला माझ्या पुतण्याचा अपघात झाल्यामुळे त्याला हॉस्पिटलमध्ये भरती केल्याचं कॉलवर कळालं. त्या दिवशी मी माझ्या मुलांना ट्युशनमधून घरी आणलं आणि त्यांना घरातच ठेवलं व मी आणि माझी बायको संध्याकाळी पाचच्या मानाने विरारला गेलो. घरी मुले एकटेच होते. आमच्या शेजारी कोणी लहान मुलं नसल्यामुळे त्यांच्यासोबत खेळायला तिथे कोणीच नव्हतं, यामुळे ते घरातच टी व्ही बघत होते. त्या संध्याकाळी सहाच्या मान्याने आमच्या पुतण्याचा हॉस्पिटलमध्येच उपचारादरम्यान मृत्यू झाला. यामुळे आम्ही घरी लवकर पोचू शकणार नाही हे आम्हाला कळत होतं. त्या रात्री आम्हाला घरी जायला उशीर होऊ शकतो हे आम्हाला माहिती होतं. त्या रात्री आम्ही मुलांना कॉल केला आणि त्यांना जेवून रात्री कडी लावून झोपा, तवसर आम्ही येतोच असं म्हणालो आणि यानंतर कॉल ठेवून दिला. आता रात्रीचे एक वाजले होते. माझा मोठा मुलगा विनीत झोपला होता आणि लहान मुलगा विनायक हा टी व्ही बघत होता. टेलिव्हिजन बघता बघता त्याला लघवीला झाल्यामुळे तो उठून लघवीला गेला. तो room one B H K होता. त्याची डिझाईन हॉलमागे बेडरूम आणि बेडरूममागे किचन व किचनमागे टॉयलेट अशी एकामागून एक होती. तो हॉलमधून चालत टॉयलेटमध्ये आला. लघवी करत असतानाच बाथरूममधील लाईट अचानक फ्लिकर होऊ लागली आणि काही क्षणातच बाथरूमचा बल्ब एकाएकी बंद झाला. लाईट बंद चालू होऊन बल्बचा फ्यूज उडाल्यामुळे त्याला थोडी भीती वाटतच होती. यामुळे त्याने आपलं काम लवकर आवरलं आणि तो बाहेर हॉलच्या दिशेने जायला निघाला.
बेडरूमच्या दिशेने जात असतानाच त्याला मागे बाथरूमजवळ कोणीतरी असल्याची चाहूल लागली. त्याने मागे वळून पाहिलं तर त्याला बाथरूमजवळ अंधारात एक बाई उभी असल्याची दिसली. तिच्या डोक्यापासून कमरेपर्यंत अंधार होता आणि हॉलमधील लाईटचा उजेड तिच्या कमरेच्या खालच्या भागावर पडत होता, यामुळे तोच भाग त्याला दिसत होता. यानंतर तिने तिच्या आईच्या आवाजात त्याला आवाज दिला.
विनायक, इकडे ये, हे बघ मी घरी आलीये.
असं बोलून तिने त्याला आपल्याकडे बोलवलं. आईचा आवाज कानावर पडताच विनायकला वाटलं आई खरंच आली असेल, यामुळे तो मागे वळून पळत पळत आईजवळ गेला आणि त्याने तिच्या मांडीला मिठी मारली. मिठी मारताच तिच्या धडावरील मुंडकं घरंगळत एखाद्या फुटबॉलप्रमाणे जमिनीवर कोसळलं आणि जमिनीवर पडलेलं ते डोकं विनायककडे बघून विचित्र पद्धतीने हसू लागलं. ते दृश्य पाहिल्यावर आठ वर्षाचा विनायक घाबरून भीतीने किंचाळला. विनायक किंचाळताच तिने त्याचा मनगट आपल्या एका हाताच्या पंजात घट्ट धरलं आणि ती खाली वाकली व दुसऱ्या हाताने ती जमिनीवर पडलेलं आपलं मुंडकं शोधू लागली. हॉलमधून येणाऱ्या लाईटीचा उजेड आता तिच्या खांद्यावर पडला होता. ते भयानक दृश्य कोणालाही गर्भगळीत करणारं होतं, कारण त्या बाईच्या मानेच्या कापलेल्या भागातून रक्त वाहत होतं आणि तिच्या मानेतून बाहेर आलेली अन्ननलिका आणि श्वसननलिका स्पष्ट दिसत होती. जे पाहून माझा आठ वर्षाचा मुलगा विनायक भीतीने बेशुद्ध पडला. विनायकचा आवाज ऐकताच झोपलेला विनीत जागा झाला व तो बाथरूमजवळ पळत आला आणि त्याने लाईट्स लावली. त्याने समोर जे पाहिलं ते पाहून तोही जोरात किंचाळला, कारण त्यानेही ते समोरचं भयानक दृश्य पाहिलं होतं. मुंडकं नसलेली ती बाई जिने विनायकचे हात पकडले होते आणि ती खाली वाकून जमिनीवर पडलेलं स्वतःचं डोकं हाताने शोधत होती. आणि इतक्यात अचानक तिचं ते कापलेलं डोकं बोलू लागलं.
माझं डोकं माझ्या हातात उचलून दे, नाहीतर मी तुम्हा दोघांनाही मारून माझ्यासोबत कायमचं घेऊन जाईन.
पण कितीही काही झालं तरी शेवटी लहान पोरच तो, त्याच्यात इतका साहस असणार तरी कुठून. घाबरलेला विनीत जोरजोरात ओरडू लागल्यामुळे शेजारी राहणारे लोक दरवाजा ठोकू लागले. विनीतने पटकन जाऊन दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच शेजारचे दोन लोक आत गेले आणि त्यांनी पाहिलं की विनायक बाथरूममध्ये बेशुद्ध पडला होता. विनीत खूप घाबरला होता. तो रडत रडत एकच शब्द बोलत होता.
ती मुंडकं नसलेली बाई विनायकला घेऊन जात होती.
विनयच्या तोंडातून हे शब्द ऐकताच शेजारच्यांच्याही अंगावर काटा उभा राहिला.
शेजारच्यांनी विनायकला शुद्धीवर आणलं आणि दोन्हीही मुलांना उचललं व आपल्या समोरच्या घरात नेलं. पोरं इतकी घाबरली होती की विनायकला लगेच ताप आला. काही तासाने मी आणि माझी बायको घराजवळ आलो तेव्हा आम्ही पाहिलं की गल्लीत लाईट लावलेली होती आणि शेजारचे शेजारी स्वतःच्या दारात बसले होते. आम्ही दारावर पोचताच आमच्या दाराला कुलूप लावलेला आम्हाला दिसला. शेजारच्यांनी आमच्या मुलांना त्यांच्या घरात ठेवल्याचं सांगितलं. मुलांची परिस्थिती बघून आम्हीही घाबरलो. यानंतर आम्ही मुलांना घरात घेऊन जायचा प्रयत्न केल्यावर मुलांनी घरात जायला स्पष्ट नकार दिला. दोघेही रडत घरात ती मुंडकं नसलेली बाई आहे असं म्हणू लागले. सर्व काय प्रकार आहे हे आम्हाला समजत नव्हतं. त्यामुळे थोड्या वेळाने आमच्या शेजाऱ्याने आम्हाला सर्व प्रकार समजावून सांगितला. ती चाळ ज्या जागेवर बांधलेली आहे ती जागा एका अर्धवट वयाच्या बाईच्या नावावर होती. तिथे त्यांचं शेत होतं. त्या बाईचा नवरा वारलेला होता. ती आपल्या एका मुलासोबत तिथे राहायची. यामुळे तिच्या संपत्तीवर डोळा असणाऱ्या तिच्या दिराने तिची आणि तिच्या मुलाची मान धडावेगळ्या करून हत्या केली आणि त्यांना तिथेच गाळून टाकलं. यानंतर ती जागा हडप केली. या घटनेच्या तीस वर्षानंतर तिथे चाळ बांधली गेली. पण चाळ बांधल्यानंतर तिथल्या प्रत्येक घरात हाच प्रॉब्लेम सर्वांना व्हायचा. तिथे राहणाऱ्यांना रात्रीचं एक मुंडकं नसलेली बाई दिसायची. अनेकदा रात्रीची ती बाई आपला मुंडका हाताच्या पंजावर घेऊन घरात फिरताना दिसायची, तर कधी काही लोकांना ती भिंतीतून आरपार होताना दिसायची. आम्ही ज्या घरात राहिलो होतो त्या घरात आत्ताच्या घर मालकाच्या आधी एक घरमालक राहायचा. त्याच्या घरात एक रात्री त्याची बायको भिंतीला टेकून बसली असताना भिंतीतून दोन हात बाहेर येऊन त्याच्या बायकोची मान दाबू लागले. हा सर्व प्रकार त्या घरमालकाने स्वतःच्या डोळ्याने पाहिला होता. यानंतर ते घर त्याने लगबगीने सोडलं आणि घर विकून टाकलं. चाळीतील बाकीच्या लोकांनी आपल्या घरात होम हवन करून गणेश पूजा घालून सर्व काही शांत केलं. पण या आधीचा मालक आणि आताचाही मालक हे देवाला मानत नसल्यामुळे त्याने तसं काही केलं नाही. यानंतर इथे राहायला येणाऱ्यांच्या सोबतही रात्रीचे असे प्रकार होऊ लागल्यामुळे इथे कोणी राहायला येत नसायचं. आणि जवळजवळ दोन वर्षांनी आम्ही ही रूम भाड्याने घेतली व इथे राहायला आलो. ती रात्र मुलांना धीर देण्यात निघून गेली आणि दिवस उजाडला. दुसऱ्या दिवशीही मुलं घरात जायला तयार नव्हती. दुसऱ्या दिवशी माझ्या लहान मुलाला ताप भरला होता आणि काही दिवसातच या तापामुळे त्याची मृत्यू झाली. काही दिवसातच आम्ही तिथून निघालो आणि दुसरीकडे राहायला गेलो. ती जखम माझ्या मनात कायमची राहणारी आहे. त्या रात्री मी माझ्या मुलांना माझ्या सासऱ्याकडे नेऊन ठेवलं असतं तरी असं झालं नसतं.
त्या रात्री आम्ही जे गमावलं ते कधीच न भरून येणारं होतं. तर मित्रांनो, ही होती आपली आजची स्टोरी. आपल्यालाही आमच्यासोबत आपल्या आयुष्यात घडलेली घटना शेअर करायचं असल्यास आम्हाला नक्कीच मेसेज किंवा मेल करा. आम्ही आपला अनुभव किंवा आपली स्टोरी नक्कीच आपल्या Rahasyakatha मराठी पेजवर शेअर करू. आपल्याला आमचा आजचा भाग आवडला असल्यास नक्कीच कमेंट करा आणि आपल्या Rahasyakatha मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच पुन्हा भेटू आपल्या नवीन कथेसोबत. धन्यवाद.